नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शेकापूर या गावाच्या रानामध्ये आलो. रान म्हणजे शेत, शेत म्हणजे जंगल, अशा पद्धतीचं या शेताला एक दोन तीन नावं आहेत. या शेतामध्ये आलो त्याचं कारण असं आहे की हे लाईन जी ओढली गेली, हे लाईन दाखव, हे पवनचक्कीची लाईन आहे आणि हे विजय लखदिवे यांच्या 5 एकर जमिनीमध्ये 5 पोल उभा झालेले आहेत. पण या लोकांनी यांच्याकडे टॅम्प वगैरे दिलेला आहे, यांच्यावर सही करून द्या आणि आम्ही हे पोल उभारले, तुम्हाला आम्ही रक्कम देऊ, पण रक्कम देण्याच्या अगोदर मी सही करत नाही, असा पवित्रा शेतकऱ्याने घेतला आणि तो रास्त पवित्रा आहे. हे पोल जे आहेत हे पोल 2019 मध्ये उभा राहिलेले आहेत. आज 2025 आहे आणि 25 म्हणजे 19 ते 25 हे आता 6वं वर्ष चालू आहे. या 6 वर्षामध्ये शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ज्या ठिकाणी पोल उभारलेत तेवढी जागा, तेवढ्या जागेचं पीक जर काढलं असतं तर या 5-6 वर्षामध्ये कोट्यावधीचं पीक शेतकऱ्याला मिळालं असतं, कोट्यावधी रुपयाचं. पण हे कंपनीवाले शेतकऱ्याचं कसं नुकसान करतात आणि कशी पिळवणूक करतात हे महाराष्ट्र सरकारनं ओळखणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र सरकार ही शेतकऱ्याच्या हिताचं काम करत आहे अशा पद्धतीचं लोक बोलतात, पण शेतकऱ्याची पिळवणूक कशा पद्धतीनं केली जाते ते आपल्याला शेकापूर गावाच्या लखदिवे शेतकऱ्याकडून आपल्याला पाहायचं आहे. लखदिवे साहेब, नेमकं तुमची ही जमीन किती आहे, सर्वे नंबर किती आहे?
गट नंबर 11.
तुमचं नाव पूर्ण सांगा.
माझं नाव विजय भीमसेन लखदिवे.
हा.
हे गट नंबर 11 आहे. याच्यामध्ये माझ्या जमिनीमध्ये 5 पोल उभा केले.
बर.
त्यांनी पैसे देतो म्हणून माझ्याकडे
कुणी पोल उभा केलेत?
पवनचक्कीवाल्यांनी.
पण कुठले आहेत ते लोक?
ते धारूरचा एजंट होता.
हा.
राजेश शिंदे.
बरं, राजेश शिंदे धारूरचा.
धारूरचा.
हे इथलं बावीजवळचं धारूर.
बावी पसलं धारूर.
हा.
मग त्यानं कॅम्प दिला, सही करा याच्यावर.
हा.
त्यांनी चेक दिला मला.
हा.
चेक बँकेत टाकला.
किती रुपयाचा चेक दिला होता?
50,000चा.
हा.
बँकेत टाकल्यानंतर खात्यावर बॅलन्स नाही म्हणून बँकेकडून चेक परत आलाय.
बर बर.
मग परत चेक परत आल्यानंतर त्यानं म्हणला तुम्हाला रोख पैसे देता.
बर.
चेक घेऊन गेला माझ्याकडून.
हा.
आणि पैसे काय दिले नाही.
बर.
हे?
चक्क तुम्हाला फसवलंच की इथं.
हा.
म्हणजे 420च्या केसला ते सामोरे जाण्यासारखं आहे.
हो.
म्हणजे 420चंच प्रकरण झालं.
हो.
म्हणजे कंपनीवाले, पवन चक्कीवाले हे लोक शेतकऱ्याची अशी पिळवणूक करतात. आता ही पोल कधी उभा केले तुमचे?
19 मध्ये.
19 ते आज 2025 आहे.
हा.
आता सहावं वर्ष चालू आहे. या 6 वर्षात मी माझ्या आता प्रस्तावनेमध्ये सांगितलं, एखादं कोट रुपये खर्च म्हणजे पीक झालं असते या शेतकऱ्याचं.
हो.
तर 6 वर्षामध्ये किती, माझा अंदाज सांगितला, पण तुम्ही शेतकरी आहात, या 5 वर्षामध्ये किती नुकसान झाले तुमचं, किती पीक काढलं असतं तुम्ही?
या ह्याच्यामध्ये शेतामध्ये?
या पोलच्या जागेवर तुमचे 5 पोल आहेत ना?
हो. हो.
मग हे 5 पोलची जागा जी आहे ते आता सरकार वापरत नाही, म्हणजे सरकार वापरतंय त्या पोलच्या माध्यमातून.
हो.
त्या पोलच्या जागेवर तर तुम्हाला पेरता येत नाही.
नाही की.
मग हे नुकसान किती झालं असेल तुमचं 6 वर्षामध्ये?
10 लाखापर्यंत.
10 लाखापर्यंत. मी कोट रुपये म्हणलो, कोट्यवधी रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालंय. तर तुम्हाला आता एका पोलला किती रक्कम देतो म्हणाले होते तुम्हाला?
त्यावेळेस 50,000 रुपये.
हं? एका एका पोलला.
एका पोलला. हा.
मग आता एका पोलला किती पोल आली सगळे?
5.
5. तर किती रक्कम झाली तुमची?
2.5 लाख.
मग 2.5 लाख 2019ला. आता 2025 आहे.
हो.
तुम्हाला व्याजासहित किती रक्कम मिळावी अशी अपेक्षा आहे?
10 लाख रुपये मिळायला पाहिजे.
त्याच वेळेस 2.5 लाख होते ना?
हो.
मग आता किती मिळाले पाहिजेत?
10 लाख.
10 लाख रुपये मिळाले पाहिजेत.
हो.
असं किती शेतकऱ्याचं नुकसान झाले बरं ह्या पवनचक्कीवाल्याची पोल आहेत काही?
पवन चक्कीवाली.
मग ह्या लोकांनी किती म्हणजे आता ही लांबपर्यंत दिसायला, किती शेतकऱ्याचं नुकसान आहे साधारण?
लांब आहे पलीकड तर जे 33 फुटाची
हा. हा.
वाट होती सरकारी रस्ता नकाशावर, त्या वाटेवर ह्यांनी पोल रवलेत.
हा. हं. हं.
त्यामुळं ती वाटच तयार होईना गेली आता.
बर.
ही पोल निघाल्याशिवाय वाटच तयार होत नाही.
म्हणजे वाट बी अडवली गेली.
हो.
हे तुमच्या शेतातलं पीक घेणं बी अडलं गेलं.
हो.
तुम्हाला पैसे बी मिळाले नाहीत.
नाही.
तुम्हाला खोटा चेक सुद्धा दिला आणि 50,000 रुपये रोख देतो म्हणून घेऊन गेला चेक, ते अद्याप आला नाही.
दिला. नाही आला.
त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही आतापर्यंत?
ऑफिसला तक्रारी दिलेत.
कोणत्या ऑफिसला तक्रार दिल्यात?
कलेक्टरला दिली, SDO साहेबांना दिली.
हा. हा.
SDO साहेबाकडे सगळं प्रकरण कलेक्टर साहेबाचा PM बोल म्हणले जगताप साहेब.
हा. हं.
मग SDO साहेबांना दिली.
बर.
पोलीस अधीक्षकांना दिली.
पोलीस अधीक्षकाला दिली?
हो. पोच आहे.
गुन्हा वगैरे नोंद झालाय?
पोच आहे माझ्याकडे.
गुन्हा नोंद झालाय?
केलाय का नाही काय माहिती आता.
मग तुमचा अजून पिछा चालू नाही का?
आहे की.
मग आता काय करणार तुम्ही?
बघू त्यांच्याकडे जाऊन काय होतंय ते.
समजा त्यांच्याकडून न्याय नाही मिळाला तर तुम्ही काय करणार? आज 6 वर्ष झालं.
गुन्हा दाखल करायला लावणार.
गुन्हा दाखल करण्यासाठी काय करणार तुम्ही?
पोलीस स्टेशनला जाणार.
तुम्ही आंदोलन, उपोषण, आमरण उपोषण वगैरे?
उपोषण करणार म्हणून मी नोटीस दिली होती.
हा.
मला ह्या कलेक्टर ऑफिसच्या लोकांनी सांगितलं उपोषण अवलंब करू नका.
करू नका. मग आता काय निर्णय घेतला तुम्ही?
त्यांनी नको म्हणल्यावर थांबलो होतो.
मग आता ते नको म्हणले, थांबला, तरी पण तुम्हाला न्याय मिळाला नाही. मग तुमच्यावर अन्याय सातत्यानं व्हायलाय आणि सरकार तुम्हाला थांबाच म्हणताय.
नाही मिळाला. हो.
मग अजून थांबणार का तुम्ही?
आता आणखीन त्यांनी एक वेळेस लेखी देऊन
किती दिवस?
एक 8 दिवसात माझे पैसे मला मिळावे.
नाही मिळाले तर?
नाही मिळाले तर उपोषणाला बसणार आहे.
आमरण उपोषण करणार?
आमरण.
बर, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत न्याय मिळणार मागणार.
तोपर्यंत. तोपर्यंत.
खचू नका, तुम्ही शेतकरी आहेत आणि तुमच्या ताकदीवर प्रशासनातला प्रत्येक कर्मचारी जगतो, कारण शेतकरी राजा आहे आणि शेतकरी राजा ज्यावेळेस अन्न पिकवतो त्यावेळेस लोक जगतात.
नाही. होय की.
म्हणून तुम्ही खचू नका, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हो.
आणि तुम्हाला न्याय मिळेपर्यंत Khadtar Prawas YouTube channel, Khadtar Prawas वर्तमानपत्र तुमच्या सोबत राहील. शेतकऱ्याला, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी खचून जाऊ देणार नाही. प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी कायद्याचा धाक दाखवून, प्रशासनातले अधिकारी चुकताच कसे हे दाखवून नियमाप्रमाणे तुमच्या जमिनीचा मावेजा तुम्हाला मिळाला पाहिजे. किमान 10 लाख रुपयाची तुमची अपेक्षा आहे. सरकारच्या नियमाप्रमाणे जास्तीत जास्त मावेजा विजय लखदिवे यांच्या शेतातून 5 पोल गेलेले आहेत. कंपनीने यांना चेक फसवलं गेलाय. चेक दिला, चेक बाउन्स झाला, पैसे मिळाले नाहीत, कंपनी लबाड आहे असं क्लिअर झालं. पुन्हा आले, पुन्हा चेक घेऊन गेले, आम्ही तुम्हाला रोख पैसे देतो म्हणाले, रोख पैसे अद्याप मिळालेले नाहीत. 2019 पासून ते आज 2025 पर्यंत शेतकऱ्याच्या शेतात खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. जिल्हाधिकारी साहेब, अशा गोरगरीब शेतकऱ्याकडे आपण स्वतःहून लक्ष द्या आणि या शेतकऱ्याला न्याय द्या. जोपर्यंत आपण शेतकऱ्याला न्याय देत नाही तोपर्यंत शेतकरी सुखानं जगू शकत नाही आणि या देशातला शेतकरी सुखी तर तुम्ही आम्ही सुखी. या शेतकऱ्याला तुम्ही वाचवावं अशीच अपेक्षा आहे आणि तात्काळ लवकरात लवकर न्याय यांना मिळवून द्यावा अशी विजय लगदेवी, राहणार शेकापूर, तालुका जिल्हा धाराशिव, धाराशिवच्या जवळ अवघं 3 किलोमीटरवर हे गाव आहे. या शेतकऱ्याला न्याय द्यावा एवढीच आपल्याकडून माफक अपेक्षा शेतकऱ्याची आहे. तर बघूया आपण जिल्हाधिकारी या नात्याने या शेतकऱ्याला न्याय कसा देणार ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच शेतकऱ्याच्या हिताचे, गोरगरिबाच्या हिताचे, सर्वसामान्यावर होत असणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेकापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.